nagpurात पोलीस कोठडीत असलेल्या एका चोरट्यानं पोलीस ठाण्यातच स्वतःवर धारदार शस्त्रानं वार करून जखमी केलं. जरीपटका पोलीस ठाण्यात हा प्रकार घडला. पोलिसांनी लगेच त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. पुढील तपास सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कोठडीत असताना बावीस वर्षीय प्रज्वल शेंडे यानं स्वतःवर जीवघेणा हल्ला केला होता. यात तो जखमी झाला होता. प्रज्वलवर nagpur शहरातील विविध पोलीस ठाण्यात वीसहून अधिक गुन्हे दाखल आहेत. गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकानं त्याला जरीपटका परिसरात चोरीच्या वाहनावर फिरत असताना नुकतीच अटक केली होती आणि चोरीच्या दोन दुचाकींसह सुमारे दोन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त करण्यात आला होता. बेझनबाग इथे एका घरात त्यानं इतर दोन साथीदारांसह मिळून चोरी केली होती. त्यांचाही पोलीस आता शोध घेत आहेत.
जरीपटका या एरिया में पेट्रोलिंग कर रहे थे, तो ये जो रिकॉर्डेड आरोपी है इसमें का प्रज्वल विशाल शेंडे, इसका रहना है कस्तूरबा नगर जरीपटका में, तो ये इनको संशयित एक वाहन के साथ मिला, जो घरफोड़ी जो थी जरीपटका की उसमें जो गए थे। और ये दो व्हीकल है, एक यशोधरा थाने नगर पुलिस स्टेशन की और एक जरीपटका, उसके ऊपर चोरी घरफोड़ी के गुने हैं। प्रज्वल शेंडे यानी रिनॉन्ड यानी नामांकित आरोपी है।
अटकेनंतर गुन्हे शाखा पथकानं प्रज्वलला पुढील कारवाईसाठी जरीपटका पोलिसांच्या स्वाधीन केलंय. पोलीस कोठडीत असताना प्रज्वलनं स्वतःच्या पोटावर शस्त्रानं वार करून जखमी केलं होतं. यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला तातडीनं मेयो रुग्णालयात दाखल केलं होतं आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू झाला असून तपासात हलगर्जीपणा करणाऱ्या पोलिसांवर कडक कारवाई करण्याची तयारी सुरू आहे.